शेतकरी मित्रांनो, एकच फवारणी आणि बुरशी आतून मरते कशी ते शेवटपर्यंत नक्की पहा. आज मी माझ्या ऊस पिकावर तांबोरा रोग पडल्यामुळे Tata Contaf या बुरशीनाशकाची फवारणी करत आहे. आज आपण Tata Contaf या बुरशीनाशकाची माहिती जाणून घेणार आहोत. Tata Contaf या बुरशीनाशकामध्ये Hexaconazole पाच टक्के ई सी हा घटक मिळतो. आता हे बुरशीनाशक सिस्टमिक बुरशीनाशक आहे, त्यामुळे पानाच्या आत शोषले जातं आणि संपूर्ण पिकात फिरतं आणि बुरशीची वाढ थांबवतं. त्याचबरोबर रोग बरा करतं आणि पुन्हा रोग येण्यापासून संरक्षण देतं. आता पाहूया हे बुरशीनाशक कोणत्या रोगांवर नियंत्रण ठेवतं. तांबुरा, पावडर मिल्डो, करपा, पानावरील डाग अशा बुरशीजन्य रोगांवर हे प्रभावी आहे. त्याशिवाय हे बुरशीनाशक फायटोटॉनिक इफेक्टसुद्धा देतं, ज्यामुळे पाने निरोगी आणि हिरवी राहतात, प्रकाश संश्लेषण वाढतं, पिकाची वाढ सुधारते आणि उत्पादनावर सकारात्मक परिणाम होतो. मित्रांनो, रोगाची पहिली लक्षणे दिसताच टाटा कॉन्टाफची फवारणी केली तर पिकाचं मोठं नुकसान टाळता येतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Er. farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.